कानडा राजा पंढरीचा, कानडा राजा पंढरीचा, कानडा राजा पंढरीचा.
पटेल प्राथमिक शाळा टेकवाडे शाळेत अवतरले विठ्ठल रुक्मिणी, आषाढी निमित्त काढण्यात आली दिंडी. शिरपूर तालुक्यातील RC पटेल प्राथमिक शाळा टेकवाडे येथे आषाढी एकादशी निमित्त विद्यार्थ्यांची दिंडी व वृक्षदिंडी काढण्यात आली. सदर दिंडीत बालवाडी ते चौथीचे 150 विद्यार्थी सहभागी झाले होते. आषाढी एकादशी निमित्त तालुक्यातील RC पटेल प्राथमिक शाळा टेकवाडे शाळेत दिंडी व वृक्षदिंडी काढण्यात आली. सुरुवातीला दिंडीची आरती शाळेचे मुख्याध्यापक व KB Sonawane, शाळा व्यवस्थापन समिती अध्यक्ष मोतीलालभाई पटेल, संजय शंकर पटेल, विजय जगन्नाथ पटेल, किशोर धुडकू शिरसाट या मान्यवरांच्या हस्ते करण्यात आली. दिंडीत बालवाडी ते चौथीचे विद्यार्थी सहभागी झाले होते. विद्यार्थ्यांनी विठ्ठल व वारकऱ्याची वेशभूषा केली तर विद्यार्थिनी रुक्मिणीच्या वेशात सहभागी झाल्या होत्या. विठ्ठल नामाचा गजर करीत शाळेच्या पटांगणातून दिंडी निघाली. यावेळी विठ्ठल रुक्मिणी प्रतिमा व वृक्षांसह पालखी सजवण्यात आली. शाळेच्या पटांगणातून दिंडी टेकवाडे गावात फिरवण्यात आली. तेथून राम मंदिराकडे निघाली. गावात गावकऱ्यांनी मनोभावे पूजा अर्चा करीत दर्शन घेतले. तेथून प्रदक्षिणा पूर्ण करीत परत शाळेच्या पटांगणावर दिंडी परत आली. यावेळी विठ्ठल विठ्ठल जय हरी, रामकृष्ण हरीचा गजर करीत विद्यार्थी वारकरी सहभागी झाले होते. दिंडी शाळेत आल्यानंतर मुख्याध्यापक व KB Patil, शाळा व्यवस्थापन समिती अध्यक्ष मोतीलालभाई पटेल, संजय शंकर पटेल, विजय जगन्नाथ पटेल, किशोर धुडकू शिरसाट यांच्या हस्ते क्रीडांगणात वृक्षारोपण करण्यात आले. सदर दिंडी यशस्वीतेसाठी महेंद्र माळी, श्रीराम पाटील, जयश्री पाटील, सौ सुनंदा सोनार, भाईदास पावरा, ज्ञानेश्वर वारुडे आदींनी परिश्रम घेतले. Majha Khandesh news bureau, Shirpur.